निवृत्ती दातार ज्ञानदेवासार चोजविले. ही परंपरा आपल्यापर्यंत आली. आपल्या खूप मोठ्या जबाबदाऱ्या आहेत. श्रोते हो, इथला बसलेला प्रत्येक माणूस लाखाचा प्रतिनिधी आहे. तुमच्याकडे इतकं बळ आहे, इतकी शक्ती आहे आणि मला असं वाटतं ही शक्ती एकवटून जेव्हा उभी केली जाते तेव्हा काय काम होतं, कोणत्या वयात. आमचे देशमुख साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. मलंग मुक्तीच्या चळवळीमध्ये दिघे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आणि त्यानंतर ती सगळी परंपरा नेताना ते वय नाही त्यांचं इकडे येण्याची, ही त्यांची सवय आहे. ही सवय, याला सवड लागत नाही, याला आवड लागते. या लोकांनी जीवन समर्पित केलंय. तसं देवाने आपल्यालाही भरपूर काय काय दिलंय, त्यातलं चांगल्या कामात वापरा म्हणजे देव प्रसन्न होईल. सोपं सांगतो, खेड्यात पूर्वी सगळ्या वस्तू सगळ्यांकडे नसायच्या. एकीकडे कुकर आहे तर दुसरीकडे मिक्सर असायचा, मग त्यांच्यात आदान प्रदान असायचं, हे त्यांच्याकडे तर त्यांच्याकडे. एखाद्या गृहिणीने जर कुकर नेला आणि परत आणताना स्वच्छ धुवून घासून पुसून आणून दिला तर आपण काय म्हणतो, हिला परत द्यायला हरकत नाही. पण जिने कुकर नेला आणि चेचून आणून, चेचून कळतं ना, आणखी कुठून सांगू, आता कुठून सांगू मी तरी. तिने जर तो कुकर चेचून आणून दिला तर ती आणून देताना सांगते, या जरासा खोलांबले. ही म्हणते काही नाही, काही नाही, काही नाही. ती बोलते फक्त काही नाही, सगळं काही. ती तेव्हाच ठरवते काय, हिने कुकर नेला आणि चेचून आणून दिला, तू ये परत, फक्त परत ये मला. म्हणजे तुम्हाला देवानं दिलेल्या वस्तूचा तुम्ही यथायोग्य उपयोग जर केला नाही, काहींच्या पैशाचं बळ दिले, काहींना शब्दाचं बळ दिले. त्यांनी जर म्हटलं आपल्याला इथं जमायचं, 100 माणसं त्यांच्या शब्दासाठी येतात. या सगळ्या शक्तीचा चांगला वापर जो करील ना, देव पण ठरवेल परत यांना कुकर द्यायचा, परत यांना मिक्सर द्यायचा. पण ज्याही खोलंबला, ज्यांनी कुकर चेचला, काही झालं ना, देव पण ध्यानात ठेवतो, परत याच्याकडे कसं करायचं ते आपण पाहू. आपल्या सगळ्या ऊर्जांचा सात्विक उपयोग करावं. हो, अंधार जर खोलीभर असला ना तर एवढूसा दिवा त्या सगळ्या अंधाराला नष्ट करतो ना. त्रिभुवनातला अंधार घालवणार बिंब तर बचके एवढंच आहे ना. मग किती माणसं पाहिजेत काम करायला उभी राहणारी? अरे 10 माणसं. विवेकानंद म्हणतात, गिव्ह मी 100 नचिकेता, काय करणार? कन्वर्ट अर्थ इंटू हेवन, मी पृथ्वीला स्वर्गात बदलवी. 100 नचिकेत मिळाले तर आपल्यातला तो नचिकेत जागा करा. आणि मला असं वाटतं, मला सांगावंसं वाटतं, भाविका जागा हो, मलंगगडाचा धागा हो. त्याशिवाय हा दोर वळणार नाही आणि ही गाठ बांधली जाणार नाही. त्या निमित्ताने संपन्न होणारा हा उत्सव ती प्रेरणा देणारा ठरो. श्रोते हो, उत्सवाला माणसं किती आली हे मोजू नका, माणसांमध्ये उत्सव किती आला हे पहा.
ही मोजण्याची रीत असते. सोन्याच्या दुकानात कसा किलो असं नसतं बोलायचं, तिथं तोळ्याचा हिशेब असतो. तेव्हा आपल्यातही हा तोळा तोळा भाव उतरावा, आपलं जीवन भक्तिमय धर्मप्रेमी बनावं, यातूनच सगळा मार्ग मोकळा होणार आहे. हे सांगायला घेतलं तर खपायचं नाही आणि सोपवलेली जबाबदारी पार पाडल्यासारखी वाटली की थांबलं पाहिजे. जयेश महाराजांनी हा उत्सव अत्यंत भव्य दिव्य स्वरूपात सगळ्या भाविकांना सोबत घेऊन समितीच्या द्वारा गठीत केलाय. महाराष्ट्रातले मान्यवर वक्ते या ठिकाणी येऊन गेले. 3 दिवस आजपर्यंत सडपातळ बांधा होता, उद्यापासून मजबूत बांधा आहे. उत्सवाला काही कमीच पडायचं नाही. आपण सर्वांनी त्यात सहभागी व्हा आणि त्यातून आपल्याला किती आनंद मिळाला याचा विचार करा. आनंदाने संकलित केलेली ऊर्जा मलंग मुक्तीला समर्पित करा. एवढंच मी बोलेल. तुमच्यासमोर मी काय अक्कल पाजळणार, ज्ञान सांगणार? तिथं 100 माणसं अशी निघतील का ज्यांच्या कडेवर बसून मी लहानाचा मोठा झालो. तेव्हा इतक्या सगळ्या आदरणीय श्रेष्ठ लोकांच्या समोर हे तुमच्या ताटातलं तुम्हाला भरवलं की आपल्या लेकाचे बोबडे बोल जसं आपल्याला गोडच वाटतात, त्याला तर माता पिता म्हणतात ना, तसे तुम्ही माता पिता होऊन आपले बोबडे बोल हे माझे गोड करून घ्याल ही आशा बाळगतो. आणि ज्या दिव्य परंपरेने मग सद्गुरू वामन बाबा असतील, सद्गुरू सावळाराम बाबा असतील, सद्गुरू अप्पा माऊली असतील, सद्गुरू माऊली भाऊराय असतील, या सगळ्या दिव्य परंपरांना वंदन करतो. ज्यांना केलेलं वंदन आपल्याला तितकं मोठं होण्याचं स्वप्न दाखवेल, त्या स्वप्नाला पाहण्यात मी रमतो आणि या चाललेल्या उत्सवाला भरभरून शुभेच्छा याविषयीची सद्भावना व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्या सोबतीबद्दल, साथ संगतीबद्दल ऋणनिर्देशन करतो आणि शब्दाला विश्रांतीकडे नेतो. त्याआधी जयेश महाराजांच्या मुखातून भजन ऐकलं नाही तर ते कीर्तन झाल्यासारखं वाटेल का? या थोडे पुढे या तुम्ही.